विठ्ठल करावा
विठ्ठल जीव बाबे बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पाहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल पाहावा विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
तुकोबारायांचा स्वभाव भगवान परमात्म्याची भक्ती करणे, देवाला आपलंस करणे. उच्च कोटीचा परमार्थ तुकोबारायांनी केला म्हणून तुकोबारायांना भगवान परमात्म्याकडे मागणं मागावं लागलं. अरे अधिकार हा तेव्हा केव्हा त्यांना प्राप्त झाला? अखंड विरत जीवनामध्ये फक्त भगवान परमात्म्याला आपलंस केलं, फक्त देवाचंच नामस्मरण केलं. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, नामस्मरण म्हणजे काय आहे, त्या नामाचा महिमा काय. ऐसे माझेनी नाम घोषे नाहींची करती विश्वाची दुःखे अवघी जगीची महासुखे दुमदुमीत भरली. घरातली प्रसंग, घरातला जीवन अशा पद्धतीने होतं, सातत्याने दुःख देणार होतं, सुख देणारा केवळ एक काय होतं तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण होतं. म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेन विन जीवा सुखुने. त्या भगवान परमात्म्याला तुकोबारायांनी आपलंस केलं आणि देवाच्या चरणापशीच का सुख वसे तुझे पायी मज ठेवी तेची ठाई. भगवान परमात्म्याच्या चरणापाशीच का सुख मागितलं? तर भगवान परमात्म्याच्या चरणापासून आचरण जीवनामध्ये प्राप्त होत असतो आणि त्या आचरणामधून निश्चित भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावरती कृपादृष्टी करत असतो. सर्वात प्रथम शरण जायचं. शरण जायचं कोणाला? चरणांना शरण जायचं. चरणांना शरण गेल्यानंतर जीवनामध्ये काय प्राप्त होतं? आचरण प्राप्त होतं. म्हणून तुकोबारायांना सांगावं लागलं, सुख वसे तुझे पायी मज ठेवी तेची ठाई. कारण भौतिक जीवनामध्ये ज्यावेळेस आम्ही जीवन जगतो, जगू लागतो, पाहतो, तर इर्द गिर्द भगवान परमात्माकडे स्वार्थानं मागणं मागणारे भरपूर येतात. स्वार्थ कसा थोडक्यात सांगू का? आपल्याकडे वार बदलला की काय बदलतो? वार बदलला की देव बदलतो. रविवार आला की काय? वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी,
मल्हार
मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची
वा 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 वा, जोरदार टाळ्या वाजवा. वार बदलला की देव बदलतो. रविवार झाला, सोमवार आल्यावरती काय करतो आपण? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हर हर.
भोले.
अरे जसा वार बदलल तसा आम्ही देव बदलत असतो. सोमवार गेला, मंगळवार गेला, बुधवार गेला, गुरुवार गेला, शुक्रवार गेला आणि आला शनिवार. की जो कधी प्रत्येक रोज दिवशी भगवान परमात्म्याला आपलंसं करत नाही तो शनिवारी नक्कीच तेल अगरबत्ती घेऊन मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जातो आणि देवाचं वर्णन करतो. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत तुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. आता हनुमान चालीसा म्हणाल तर फार मोठी आहे. भगवान परमात्म्याचं वर्णन करतो, मारुतीरायाचं पण वर्णन करतो. अरे वार बदलला की देव बदलतो, बांध पाडला की आपण देव बदलत असतो. मग मला सांगा, आपण अशा पद्धतीने भगवान परमात्म्याकडे मागणं मागितलं तर देव आपलं मागणं पूर्ण करणार आहे का? तुकोबारायांनी संत महात्म्याने तुम्हाला आम्हाला इतकंच सांगितलेलं आहे, देवाची भक्ती करायची, देवाची श्रद्धा करायची ना, चित्ती नाही आस, अंतःकरणामध्ये तिळा इतका स्वार्थ न ठेवता देवाला आपलंसं करा, मग त्याच्याकडे वाटेल ते मागणं मागा, ते मागणं तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आता मागणं कोणी कोणाकडे मागितलं जाता जाता फक्त आता थोडासाच वेळ राहिलाय, पण आपण ज्या देवीच्या उत्सवासाठी जमलेलो असेल, देवीचा कार्यक्रम म्हटलं की जागरण गोंधळ देखील येत असतं. मग विश्वातला पहिला गोंधळी कोण माहिती आहे का हो सर्वांना? विश्वातला पहिला गोंधळी कोण सांगते मी तुम्हाला. देवी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. मागणं मागितलं बरं का, आपण मागणीचा विषय चाललेला आहे, आपण विषय सोडून जाणार नाहीये. देवी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे, ब्रह्मदेवाचे दोन मानसपुत्र नारद महर्षी आणि दक्ष महाराज, बरोबर आहे का नाही? चुकलं तर मला सांगा की तुम्ही इथे चुकलाय म्हणून. नारद महर्षी आणि दक्ष महाराज दोन मानसपुत्र त्यांचे. ब्रह्मदेवाने सांगितलं की दक्षा, तुला आता सृष्टी विस्ताराच्या कार्यासाठी मला मदत करावी लागेल, तुला दोनाचे चार हात करावे लागतील, संतान प्राप्ती करावी लागेल आणि नंतर तू काय करायचं, सृष्टी 10,000 पुत्रांची निर्मिती केली, वनामध्ये पाठवलं. पण बघा वनामध्ये गेल्यावरती काय झालं, जिसकी बात कभी रद्द नहीं होती उसे कहते हैं नारद. मुलं ज्या वेळेस ध्यान धारणा तपश्चर्या करून पुन्हा परतीच्या प्रवासाला लागले त्यावेळेस नारद महर्षी तिथे आले.
रुक जाओ बच्चो, कहाँ जा रहे हो? महात्मा, हम हमारे भवन जा रहे हैं. भवन क्यों जा रहे हो? त्यावेळेस सांगावं त्यांनी की आम्हाला आमच्या बाबांनी सृष्टी विस्ताराच्या कार्यासाठी मदत करायला, कार्य करण्यासाठी आम्हाला वनामध्ये पाठवलं, ध्यान धारणा केली, तपश्चर्या केली, आम्ही आता पुन्हा आमच्या महालामध्ये चाललेलो, आम्ही आमच्या घरी चाललेलो आहे. त्यावेळेस नारद महर्षी काय बोलू लागले? नारद महर्षींचं वाक्य असं आहे, नारद महर्षी म्हणू लागले, मला सांगा, लग्न करून कोणाचं भलं झालंय का? बोला की. संसारिक आहात ना, माझं तर नाही झालं, तुमचं झालंय ना? लग्न करून कोणाचं भलं झालंय का? एका प्रश्नाचं उत्तर द्या, प्रामाणिक उत्तर द्या. देवीच्या मंदिरात बसलेला आहात, खोटं बोलायचं, पुढचं नाही बोलत, इथपर्यंतच. देवीच्या दरबारामध्ये बसलेलो आहोत, मग मला सांगा, संसारामध्ये सुख आहे का? नाही. म्हणा की मग नाही म्हणताय ना? संसारामध्ये सुख, आवाज कुठे गेला? संसारामध्ये सुख नाही आणि तरी तो सोडायचा. मला सांगा, दुःख भगवंताने तुम्हा आम्हाला दिले का आपण कवटाळणी घालून बसलोय दुःखाला? संसारामध्ये सुखही नाही, तो सोडायचाही नाही. असाच उपदेश कुणी केला? नारद महर्षींनी केला. नारद महर्षींचं अस्तित्व असं आहे बघा, नारायणा रमा रमला, नारायणा रमा रमना,
नारायण
नारायणा रमणा नारायणा रमा रमणा.
रमण, नारायण रम रमणा.
मधुसूदना मनमोहना, मधुसूदना.